गुड मॉर्निंग, शुभ सकाळ मित्रांनो. तर आज सकाळी ब्लॉग घेऊन आलोय मी. तर या साईडनं आपलं बालू शेठ, या साईडनं दाद्या, या साईडनं राहुल भाईला. आज राहुल भाईनं लई मोठा ड्रेस घातलाय आज.
रण्या रण्या रण्या.
त्या साईडनं भैया.
बघा कुत्रा कुत्रा.
हम्म,
नमस्कार, शुभ सकाळ. नवीन ब्लॉग घेऊन आलेलो आहे मित्र मित्रांनो. तर आज गावाचं वातावरण पाहू शकता. आज खत पेरणी चालू आहे आमच्याकडं.
कचरा कचरा कचरा.
तर इकडं अं, पावसाचं एक थेंब बी नाही आहे आमच्या गावात. तर
पाऊसच नाही ना इकडं, पंधरा दिवस झाले.
पाऊस इथं नाहीच आहे. तर आम्ही भरपूर पाऊसची वाट बघतोय. तर तुम्ही बघू शकता. नमस्कार.
तर इकडं बबडे आमचं हे राण्याचं आपले डॉगी बारीक पिल्लू घेतलंय त्यांनी.
रुपये
<laughs> त्याला साखळी आणायची राणे, साखळी नाही त्याला.
तिकडे बघा. रण्या रण्या येत. तिकडे रण्या येत.
तर आमची बाबड्याची सायकल इकडं.
तिकडे रण्या येत.
हम्म.
तिकडे रण्या येत आहे रण्या.
तिकडं रणू शेठ चाललंय. रणभाऊ कसं चालतंय बघा. हाय का रणभाऊ?
<laughs>
रणभाऊ येऊ लागलंय.
नमस्कार.
इकडं दाद्या. तर बाबी आणि मी चाललोय आता रानामध्ये मित्रांनो. तर आज डबल खुरपा लावले आपल्या सरकीला. तर रानातला ब्लॉग बघू मित्रांनो. तर चला रानामध्ये आता. तर रानात आलोय मित्रांनो. तर भरपूर गरमाट आहे आज आणि ऊन बी आहे मित्रांनो जरा. तर हे बघा सरकी कशी झाली आता. आता सध्याला पाऊस पाहिजे मित्रांनो सरकीला. तर आज ढगाळ निघू लागलेत बघा. ढगाळ आहेत पण हां, तापमान बी भरपूर आहे मित्रांनो आणि ऊन ऊन बी आहे. तर पुढचं ब्लॉग बघा मित्रांनो. तर इकडं आमचं बबड्या बबड्या बसला इथं. बाबड्या कशाला आला रानामध्ये? हा ये बाबड्या. तर हे खुरपण चालू आहे मित्रांनो.
मग खाली आलो तू.
हे खुरपण चालू आहे आपलं. तर वातावरण चेंज झालं आहे मित्रांनो आज. तर ढगाळ जरा चांगले निघू लागलेत बघा या साईडने बी.
तर अशी झाली मित्रांनो आपली सरकी. आता याच्यामध्ये थोडं गवत झालं होतं, त्याच्यामुळं खुरपून घ्यावं म्हणलो होतं. आजचं वातावरण गरमाट बी भरपूर आहे, तापमान जास्त आहे आज. तर या मित्रांनो बो जांभळा खायला. तर आपले बैल इकडे बांधलेत मित्रांनो. तर हे जांभळीचं झाड आहे मित्रांनो. वरती भरपूर जांभळा लागलेत, पण आता खाली बी पडलेत, त्याच्यामुळे हे चांगलं आत्ताच पडलं आहे वरून. तर हे बाबील देतो. हां बाबी, ए, काय बाबड्या जांभळा खाय, खात नाही ते बी. हे इथे एक बैल आहे आपलं, आणि दुसरं बघू पुढं. दुसरं कुठे बाबड्या बैल? दुसरं कुठे बैल कुठे दुसरं?
कुठं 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 कुठं
हां, तर अशी सरखी आहे मित्रांनो. तर गवत बी झालं या रानामध्ये. तर आपण खुरपण केलं आहे, चालू केलं आहे त्या साईडने बघा, तिकडं तिकडून इकडे येऊ लागले ते आता. तर ह्या साईडनं पावसाचं वातावरण झालं आहे बघा, पाऊस चालू आहे त्या साईडनं थोडं.
मम्मी किरा मामा
तर बाबड्या बसला आमच्या इथं. पाऊस यायला पाहिजे. साईडनं ऊस आहे वड्याच्या त्या साईडनं. आपले एक बैल तिकडे बांधला असं युवराजने, मी आत्ता आलो आहे, युवराज गावाकडे गेले आता.
बैल आमचं बैल
तर ब्लॉग बघत राहा मित्रांनो. तर बबड्या कसं चालतं बघा. आणि ह्या साईडनं मध्ये एक बैल खाली वड्यामध्ये बघू लागले. कुठे बबड्या एक बैल? हां कुठे? खाली तिथे. राहू दे, दगड मारू नको. तर गवत झाले मित्रांनो, आता चारा झालाय भरपूर. हे बघा त्या साईडनं भरपूर चारा आहे. तर हे झाडं मागं आपण पेटवलं होतं मित्रांनो, तर समद वाळलं आहे बघा ते, पण ते खालीच लावून आहे समद. हे लागन बाबड्या, लागन लागन तुला. तर ब्लॉग बघत राहा मित्रांनो. तर आता बाबड्याने घेतलंय बैल हातामध्ये तर सारण्यासाठी.
मार बैल
हां कोणाचे?
मारे
हां बाबड्याचं बैल आहे ते. तर हे खाली वड्यामध्ये बैल आहे.
हो हो.
गवत हे त्यांना भरपूर चारा झाला आता, पण फक्त पाऊस यायला पाहिजे. ह्या साईडनं चालू झाले पाऊस आणि इकडं यायला जरा उशिरा लागणार त्याला. राहू दे राहू दे बाबड्या, राहू दे, चरू दे खाली. तर असे मित्रांनो गावाकडचं वातावरण आणि शेतीचं कल्चर समजा शेतकऱ्याचं. बाबड्या. तर निघालोय मित्रांनो गावाकडं. पाठीमागं बबड्या बी येऊ लागलं पा. तर आता दुपारून हे आऊत धरायचं बघा. तर फास बी आणायची त्याची मोठी, मोठा आऊत करायचा त्याला. हे लागन बबड्या चल. तर मित्रांनो पुढचं ब्लॉग बघत राहा. तर पिंपळावला आलोय मित्रांनो, बबड्याला आणलंय पिंपळावला काहीतरी खाण्यासाठी. रानामध्ये लईच परेशान करत होतं बघा ते. तर पेट्रोल भरणं चालू आहे माझं. तर ब्लॉग बघत राहा. तर पिंपळावून आलो आहे मित्रांनो आत्ताच. तर तिथं काही पेट्रोल भेटलं नाही आम्हाला. तर पुढच्या पेट्रोल पंपवर जाऊन आणलं आहे पा पेट्रोल. तर आता रानामध्ये निघतोय मित्रांनो. तर व्हिडिओ शॉर्टच व्हिडिओ काढणार आहे मी आज. तर व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो ते कमेंट करून सांगा आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, जेणेकरून आपल्या शेतकरी ब्लॉगला सपोर्ट भेटायला पाहिजे मित्रांनो. <clears throat> तर व्हिडिओ बघत राहा मित्रांनो.